Audio Jungle.
मी माझ्या मतदारसंघामधून जवळजवळ बऱ्याचशा गावामधून घुमडी बैठकीच्या निमित्ताने डायरेक्ट लोकांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. आपण म्हणताय तसं काय वातावरण कुठलंही नाही आणि नक्कीच आदरणीय मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी नक्कीच लोक, जनता, नागरिक, सर्व मतदार 100% भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या भक्कमपणे पाठीमागं आहे असं तुम्हाला सांगावं.
रणजित निंबाळकरांनी 5 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम माढा मतदारसंघामध्ये केलेलं आहे. त्यामुळं विजय तर आमचा निश्चित आहे, फक्त त्यातला मार्जिन किती आहे ते वाढवण्याचं काम आम्ही येत्या काही दिवसामध्ये होईल. त्यामुळे मला काही त्यामध्ये फारशी अडचण वाटत नाही.
राम सातपुते यांचे अर्ज भरण्यासाठी आम्ही सर्वजण मोहोळ विधानसभा मतदारसंघातील आले आहेत. बहुसंख्य मतदारांनी पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी आपण संभाजी चौकामध्ये उपस्थित राहिले. तिथून आम्ही सात रस्त्यामध्ये रॅलीमध्ये सहभागी होणार आहोत.